गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. मी आज घेऊन आले आहे shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali. तर ही मांदियाळी ही माहिती आपल्याला कुठून मिळत आहे तर दास भार्गवजी यांच्या चरित्रकोश या पुस्तकातून. दास भार्गवजींबद्दल थोडक्यात बघूया. दास भार्गवजी म्हणजे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रतिभावंत लेखक. श्री गजानन महाराजांच्या तत्वावर चालणे हाच त्यांच्या जीवनाचा ध्यास आहे. ज्ञानात्मक भक्ती हाच त्यांच्या आचरणशैलीचा आणि विचारप्रणालीचा गाभा आहे. संत साहित्याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. संस्कृत भाषेत त्यांचे विशेष नैपुण्य आहे. त्यांनी हरिपाठाचा अभ्यास, प्रचार आणि प्रसार केला आहे. ते स्वतः अतिशय उत्कृष्ट प्रवचनकार आहेत. सद्गुरू गजानन महाराजांनी दादाश्रींना माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस असा संकेत दिला व त्यानुसार आजपर्यंत सद्गुरूंच्या अप्रकाशित राहिलेल्या लीला शोधून काढण्याचे कठीण कार्य दादाश्रींनी सतत बारा वर्षे संशोधन करीत केले आहे. दादाश्री यांचे श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे लेखन म्हणजे श्री दास भार्गवांच्या हृदयातील सद्गुरूविषयीच्या भक्तीचे, प्रेमाचे व निष्ठेचे यथार्थ दर्शन होय. चरित्रकोश लेखन हे शास्त्रशुद्ध, सत्य आणि आध्यात्मिक पातळीवर रचले गेले आहे. तर या चरित्रकोश पुस्तकातील एक मांदियाळी आपण आज घेऊन आलो आहोत. आजची मांदियाळी आहे ब श्री बच्चूलाल अग्रवाल. बच्चूलाल अग्रवाल यांचे घर अकोला येथील शिवाजी वेस परिसरात होते. बच्चूलाल हे धनसंपन्न परंतु वैभवाचा अहंकार नसलेले आणि अतिशय धार्मिक वृत्तीचे होते.
त्यांच्या घरात मुख्यतः रामनवमीचा उत्सव साजरा करण्याची परंपरा होती. बच्चूलाल यांनी ती परंपरा योग्य रीतीने पुढे चालवली. महाराजांच्या आशीर्वादाने बच्चूलालांनी श्रीराम मंदिराचे काम सुरू केले. महाराजांच्या आशीर्वादाने साकारलेले हे भव्य दिव्य मंदिर अकोला येथे टिळक रोडवर आहे. शिवजयंतीच्या उत्सवासाठी लोकमान्य टिळक आणि गजानन महाराज अकोला येथे आले होते. त्यावेळी मुक्कामासाठी महाराज बच्चूलाल अग्रवाल यांच्या राम मंदिरातच उतरले होते. बच्चूलाल यांनी केलेल्या महाराजांच्या अतुलनीय आणि यथासांग पूजेचे वर्णन दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथात अतिशय सुंदर केले आहे. त्यावेळी महाराजांनी केलेला संदेश आपल्याला मुक्तीच्या मार्गावर नेणारा आहे. महाराज जीवनाचे तत्वज्ञान सोपे करून सांगतात. महाराज म्हणतात, जे ज्याला आवडते तेच त्याला द्यावे. येथे महाराजांनी स्वतःला संन्यासी म्हटले आहे. ते म्हणतात, संन्यासी व्यक्तीला पैशाची जरुरी नाही. त्यांनी येथे पैशाचा तिरस्कार केला नाही. त्यांनी आपली गरज जाणली आहे. पैशाचे त्यांना वावडे नाही. फक्त त्याच्या उपयोगास आपण कसे बांधले जातो याच गोष्टीची जाणीव ते आपल्याला वारंवार करून देतात. महाराज बच्चूलाल यांना म्हणतात, जो जगजेठी असा परमेश्वर चंद्रभागेच्या तीरी उभा आहे तो काय मला हे वैभव देऊ शकत नाही? पण हे सगळे नश्वर वैभव का मागायचे? श्री गजानन महाराजांवर बच्चूलाल अग्रवाल यांची दृढ श्रद्धा होती, प्रेम होते, भक्ती होती. बच्चूलालांनी महाराजांकडे एकच मागणे मागितले आणि ते म्हणजे आपल्या हातून श्रीराम मंदिर बांधले जावे. आणि त्यांचे ते मागणे, त्यांची ती इच्छा महाराजांनी पूर्ण करून घेतली. महाराज आपल्या भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण करीत असतात. त्यासाठी प्रयत्न करणेही फार गरजेचे आहे. तर महाराजांचे असेच अनुभव आजही आपल्याला येत आहेत. महाराज त्यांच्या भक्तांना आजही दृष्टांत देत आहेत. तुमच्याकडेही जर असेच दृष्टांत, असेच अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ते आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येत आहे. तर तुमचा अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज तुम्ही मला सेंड करू शकता. शक्य नसेल शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता अनुभव सांगायचा असेल तर तेही शक्य आहे. फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या या चॅनलवर प्रसारित केला जाईल. आपल्या या चॅनलवरील श्री गजानन महाराज यांचे आपल्या भक्तांना येणारे अनुभव आणि shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali असे दोन्ही भाग आपण या आपल्या चॅनलवर प्रसारित करीत आहोत. तर हे सर्व अनुभव, सर्व व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत shree gajanan jai gajanan.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.